नायगाव तालुक्यातील कुंटूर येथे जिल्हा परिषद हायस्कूलच्या मैदानावर दिनांक 25 डिसेंबर 2024 रोजी संविधान समितीच्या वतीने संविधान जागृती महोत्सव सोहळा घेण्यात आला. सदरील सोहळा हा नायगावच्या तहसीलदार माननीय धम्मप्रिया गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. दरम्यान यावेळी परभणीच्या स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमीचे संचालक माननीय प्राध्यापक विठ्ठलराव कांगणे यांनी भारतीय संविधानावर सखोल असे मार्गदर्शन केले. यावेळी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून बिलोलीचे उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय रफिकजी शेख, कुंटूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय RS Patil, कुंटूरचे माजी सरपंच माननीय रुपेशजी देशमुख कुंटूरकर, श्रीकृष्ण शिक्षण प्रसारक मंडळ कुंटूरचे संचालक माननीय डॉक्टर विलास पवार, प्राध्यापक बाळू दगडूमवार यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. भारतीय संविधान कसे आहे, आपले हक्क आणि कर्तव्य याबद्दल अनेकांना जाणीव नसल्यामुळे अशा नागरिकांची जागृती व्हावी या उद्देशाने सदरील संविधान जागृती महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी ग्रामसेवक मिलिंद जोंधळे, पत्रकार गंगाधर ढवळे, पत्रकार दत्तात्रय संगेवार, पत्रकार पवनकुमार पुठ्ठेवाड, बालाजी मारकुरवार, पत्रकार मारुती यन्नावार, पत्रकार अनिल ढवळे, पत्रकार साहेबराव धसाडे, पत्रकार शेषराव बेलकर यांची सुद्धा यावेळी उपस्थिती होती. सदर कार्यक्रमाचे प्रस्ताविक पत्रकार बालाजी हनुमंत यांनी केले, तर सूत्रसंचालन प्राध्यापक बाळू दगडूमवार व विनोद झुंजारे यांनी केले. शेवटी मालोजी झगडे यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. यावेळी माननीय विठ्ठलराव कांगणे व तहसीलदार धम्मप्रिया गायकवाड हे आपल्या भाषणात काय म्हणाले ते आता आपण ऐकूया. DBA news Marathi चॅनलसाठी बालाजी हनुमंते, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.
आपण विसरलोय आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय दिलं, त्यांना आपल्याकडून काय अपेक्षा होती हे आपण विसरलोय. बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आपण सोयीस्कररित्या शिका, संघटित व्हा विसरलोय आणि संघर्ष करतोय. संघर्ष करतोय तो पण कसा आहे, जो की कोणत्याही पद्धतीनं काय म्हणता येईल, आपला संविधानिक स्वरूपाचा नाही, प्री प्लॅन नाही आणि कोणत्या दिशाहीन पद्धतीचा संघर्ष आहे सध्याचा आपला. तर आपल्याला जे हे संविधान दिलेलं आहे, ही संविधानाची ओळखीवर भारताची जी महत्वाची ओळख आहे जगामध्ये की गौतम बुद्धांचा देश आणि संविधान, जे की संविधान आपलं सर्वात मोठं लिखित स्वरूपातलं आहे.
या देशात माणुसकी टिकली पाहिजे. आपला बाप आपल्या लेकराला म्हणला पाहिजे, बाळा तू कलेक्टर झाला, डेप्टी कलेक्टर झाला नाही तरी चालतंय, पण साला तू एक सच्चा भारतीय होणं सध्या काळाची गरज आहे. ते भारतीय कोणतरी व्हावं यासाठी कोणतरी पाऊल उचलावं, कारण बाबासाहेब म्हणले होते, मी जन्मतः आणि अंतिमतः भारतीय. ते म्हणणारं पुन्हा नेतृत्व या देशात सापडणार. आणि म्हणून बाबासाहेबांच्या विचारधाराला धरून जर वागायचं असेल तर पहिल्यांदा आपल्या लेकराकडे लक्ष द्या. संविधानाचा गुणगौरव म्हणजे पहिल्यांदा एकच पर्याय आहे. या देशात दोन धर्म आहेत, एक आहे गरीब आणि एक आहे श्रीमंत. या दोन धर्मावर मात करण्यासाठी आपल्या पोराला कष्ट करायचं शिकवा, मेहनत करायचं शिकवा.
अनुचित मार्गाने कमवलेला पैसा हा वाया जातो. काल हे 13,000 कंत्राटी कर्मचारी असणारं भिकारचोट 21,59,32,287 रुपये गायब करते आणि त्याच्या गर्लफ्रेंडला 4 BHK gift देते. तसे पैसे नको म्हणून गुल्ल्या, बादशाह, रम्मी, आकडा क्रमांक 7, मुंबई चौफेर, भंगार धंदे बंद करा. कर्मानं कष्टानं माणूस मोठं होतोय, मेहनतीनं मोठं होतंय. त्या लेकराला ती मेहनत करायचं शिकवा. या ठिकाणी मला बोलवलं, त्यामध्ये सन्माननीय बालाजी लक्ष्मण हनुमंते पत्रकार कुंटूर, माधव केरबा धडेकर, अनिल चंद्र कांबळे पत्रकार गुंटूर, मालोजी झगडे, सुधाकर डोईवाड, सुभाष पाटील भोसले, राजेश गाजलवार, रतन झुंजारे, बालाजी पुयर, चांदू अंबटवार, सिद्धार्थ गजभारे, अफरोज चौधरी, गोदाजी परडे, इथं बसलेल्या तमाम महिला आणि वडिलांना एक मुलगा म्हणून सांगतो, आपल्या लेकराच्या करिअरकडे, आपल्या लेकराच्या शिक्षणाकडे लक्ष द्या. आपल्यात परिवर्तन फक्त शिक्षणाने होणार आहे.